संगमेश्वरात दुपार टळली होती. राजे आणि कवी कलश हे काही धार्मिक विधी आणि मंत्रणा आटोपून विश्रांतीच्या तयारीत असतानाच अचानक हवेलीच्या बाहेर कोलाहल सुरू झाला. सुरुवातीला वाटले की हा स्थानिक लोकांचा काही गोंधळ असेल, पण पाहता पाहता दिन दिनच्या आरोळ्यांनी संगमेश्वराचा आसमंत दुमदुमून गेला. मुघल सैन्य, मुघल सैन्य! राजाच्या संरक्षणासाठी तैनात असलेले मोजके मावळे आणि अंगरक्षक सावध झाले. पण शत्रूची संख्या अफाट होती. मुकर्रब खान हा केवळ चालून आला नव्हता, तर त्याने पूर्ण तयारीने सापळा लावला होता. हवेलीला वेढा पाडला. यावेळी शंभूराजांच्या समोर दोन पर्याय होते. एक म्हणजे मिळेल त्या वाटेने पळून जाणे आणि जीव वाचवणे किंवा शत्रूशी दोन हात करणे. शिवरायांच्या रक्ताने आणि संस्कारांनी त्यांना पळणे शिकवलेच नव्हते. माझ्या जीवाला घाबरून मी माझ्या मावळ्यांना शत्रूच्या तोंडी देऊन पळणार नाही, हा बाणेदार विचार करून शंभूराजांनी तलवार उपसली. त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे होते कवी कलश. कवी कलश यांच्याबद्दल जगात काहीही बोलले जात असले तरी त्या दिवशी संगमेश्वरात त्यांनी सिद्ध केले की मैत्री नात्याच्या रक्तापेक्षा सुद्धा श्रेष्ठ असते. ते केवळ लेखणीचे धनी नव्हते, तर गरजेच्या वेळी समशेर पेलणारे एक निष्ठावान योद्धासुद्धा होते. राजन, आपण एकटे नाही आहात. जोवर या देहात प्राण आहे तोवर हा कलश तुमच्या आणि शत्रूच्या मध्ये उभा राहील, हा त्यांचा आविर्भाव होता. झटापटा झाली, रक्ताचा सडा पडला. मालोजी घोरपडे आणि इतर मावळ्यांनी धन्यासाठी प्राणाची बाजी लावली, पण मोगलांचा वेढा आवळत गेला. अखेर ती दुर्दैवी घटका आली. मुकर्रबखानाच्या सैनिकांनी शंभूराजे आणि कवी कलश यांना जेरबंद केले. ज्या सिंहाने नऊ वर्ष औरंगजेबाला झोपू दिले नाही, तो सिंह आज जाळ्यात अडकला होता. राजांना अटक झाल्याचे कळताच मोगल सैन्यात एक जल्लोष झाला, जणू काही त्यांनी संपूर्ण हिंदुस्थान जिंकला.